अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना पुन्हा मराठा समाजाने घेराव घालत एक मराठा लाख मराठा दिल्या घोषणा. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण यांना पुन्हा एकदा मराठा समाजाच्या रोषाला समोर जावं लागलं आहे. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील देगाव आणि धामदरी या गावी श्रीजया चव्हाण ह्या नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी गेल्या होत्या. परंतु त्यांना मराठा समाजाच्या तरुणांनी घेराव घातला. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत गावात येऊ नका अशी भूमिका या मराठा समाजाने घेतली होती. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. आमच्या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा तेव्हाच गावात पाय ठेवा असा इशारा या गावकऱ्यांनी दिलाय.
पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एकच मिशन, एकच मिशन, वाघाचं रक्षण, वाघाचं रक्षण. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एकच मिशन.
येत्या आठ तारखेला मराठा मोर्चाच्या आपलं मनोजदादा जरांगे आले होते, त्या शांतता
काय बोललंच नाही.
उपस्थित होते राष्ट्रवादी उद्धव ठाकरे कोणी नव्हता फक्त चव्हाण साहेब एकटे उपस्थित होते.
सोबत असते तर मॅडम आठ तारखेला जे आपली रॅली निघाली होती, त्यामध्ये कोणीच नव्हतं आपल्या परिवारात, चव्हाण परिवारातलं कोणी नव्हतं, ताई नव्हतं, कोणी नव्हतं. अगोदर पण साहेबांनी निषेध केला आहे दोन तीन वेळा.
ऐकू दे तुला काय आठ तारीख हा बोला बोला दादा, एकदा तुम्ही बोलून घ्या. काय झालं तेवढंच आहे का? आठ तारखेला साहेब मीटिंग मध्ये होते दादा. आठ तारखेला भरपूर पाऊस होता मुंबईला, आमची सुद्धा फ्लाईट होती, आमची फ्लाईट कॅन्सल झाली, दोन दोन फ्लाईट कॅन्सल झाले दादा. आम्ही सुद्धा येणार होतो आपल्या बरोबर, आपल्या समाजाबरोबर, लोक तुमच्या बरोबर आंदोलनात येणार होतो. फ्लाईट दोन कॅन्सल झाली. आता पावसाचं काय करू?
आठ तारीख तू विचार माहिती काढ, माहिती काढ, मुंबईला माहिती काढ. पहिले जेव्हा झाली जरांगे पाटील अगोदर आम्ही होतो सोबत होतो. पहिली रॅली मी आम्ही चालली त्याच्याबरोबर. काय
आता दादा आम्ही सर्व सोबत आहोत.
आमचे म्हणणं आहे ना, राहा तुम्ही सोबत. डायरेक्ट निषेध करू मॅडम, कुठं पण निषेध निषेध दोन जागी निषेध केला.
आतापर्यंत आतापर्यंत साहेबांनी विधान विधान भवनामध्ये आतापर्यंत एकदा विषय मांडलेला नाही.
साहेबांनी केला,
काय दे तुझा नंबर, तुला आत्ता पाठवते.
तुमचा विषय नाहीच मॅडम.
दोन्ही सभागृहात बोलणारे एकमेव नेते साहेबच आहेत. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही सभागृहामध्ये बोलणारे एकमेव नेते
बाकी कोण बोलले?
आपलेच आहेत, बोलू द्या.
आमचा काय निषेध नाही तुम्हाला.
बरोबर आहे, बोलल्यावर संपर्क
असं म्हणायचे आम्हाला की स्पष्ट ओबीसी मधून द्या असा काय कुठे
मला मी तुला आता सांगते ओबीसी, एक मिनिट बाळा तू थांब, मला एवढं सांग, हे साठी आरक्षण ओबीसीतून मिळाला आपलं राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस हे तिघांनी एकत्र यायला लागतं नाही बोलायला. एकत्र निर्णय घेतला ते सगळ्या पार्टीचा निर्णय असतो त्या गोष्टीचा. मागे जेव्हा मराठा आरक्षण मंजूर झाला हाऊसमध्ये विधानसभेत फडणवीस साहेबांच्याकडून मंजूर झाला तेव्हा सगळे सगळे होते एकत्र, सगळ्यांनी होकार दिला. आता पण सगळ्यांनी होकार दिला पाहिजे, तेव्हा तरच होतोय काय.
ठीक आहे मॅडम, आज आता आमच्या गावात
लाठीचार्ज करता वेळेस या महाविकास आघाडीला सोबत घेतलं जेव्हा बीजेपीने लाठीचार्ज केला
नोंदी निघालेल्या आहेत आमच्या गावातल्या.
कोणावर?
फडणवीसनं सांगितलं आंतरवालीमध्ये, त्यावेळेस काय सर्वपक्षीय मिटिंग
तुमच्यावर आमच्या माणसं पण लागले.
आता ओबीसी नोंदी निघालेल्या आहेत मॅडम आमच्या गावातल्या. याच्या आता पाच पंचवीस माणसाचे निघाल्यात, पुढे जे फॉर्म टाकले त्याचे निघन झाले. नाही, मग ते
एक आपण
सत्तर झाले भाभी, सत्तर निघाले आमच्या इथे. म्हणजे काय खूप आणखी
करून येता का? मी येते तुमच्यासोबत.
मग हे प्रोसेस मॅडम चालू राहायला पाहिजे ना आता.
तुम्ही या ना साहेब. आता बारा तारखेपर्यंत अधिवेशन आहे आणि मी हे सुद्धा साहेबांना सांगितलं की हा मुद्दा मुद्दा आपल्याला राज्यसभेत सुद्धा घ्यायचा आहे. साहेब मांडणारच आहे हा मुद्दा. आणि दादा, तुम्ही असं बोलू नका की कुठल्याही सभागृहात मांडलेलं नाही.
आता ओबीसी
हे ओबीसीचं आता झालं पहिले.
ते आमच्या कुणबी नोंदी निघाली आहे, त्याच्या
आता
आपण एक काम
ते रेग्युलर मध्ये चालू ठेवा म्हणून त्याची
एका माणसाचा नंबर द्या मला. आपण सर्व साहेबांशी भेटूया.
ग्रुपचा एक नंबर द्या ताईला.
त्याच्यात म्हणायलो आम्हाला फक्त मदत द्या.
माझं तेच म्हणणं आहे.
ज्याच्या ज्या नोंदी निघालेल्या असतील ज्याच्या नोंदी निघालेल्या असतील, ज्याला जर भेटत नसेल तर त्याला शंभर टक्के आपण सहकार्य करू. काही तुम्ही
माझं तेच म्हणणं आहे दादा, एक दिवस तुम्ही या, साहेबांची भेटा.
मला भेटलेले आहेत, पण पन्नास एक माणसं निघाले आहेत.
हा, त्याचा
बाकी समजा आमच्या
ज्यांचे राहिले त्याच्यासाठी काय करता येईल ते करतो आपण.
करूया ना आपण.
मदत करतो म्हणायचं नाही त्याच्यासाठी. जर अडचण आली तर मदत करतो.